नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण राहुरी कृषी विद्यापीठ यामध्ये गट क आणि गट ड या पदांची भरती निघालेली आहे. तर यामध्ये मजूर, पहारेकरी, चालक, वरिष्ठ लिपिक, मिश्रक यासारख्या एकूण सव्वीस प्रकारच्या पदांचा समावेश आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर मिळत आहे. राहुरी कृषी विद्यापीठमध्ये ही नवीन भरती निघालेली आहे आणि यामध्ये गट क आणि गट ड या दोन्ही पदांचा समावेश आहे. आणि आता आपण पाहणार आहोत यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी भरती निघालेली आहे. तर यामध्ये जे पदे दिलेली आहे बघा, गट क चे पदे आहेत दोनशे एकेचाळीस, ठीक आहे, गट क चे फक्त लक्षात ठेवायचं, गट क चे दोनशे एकेचाळीस पदे आहे. तर यामध्ये वरिष्ठ लिपिक एकवीस जागा आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे आणि समांतर आरक्षणानुसार पण या ठिकाणी जागा दिलेली आहे. हे तुम्हाला अर्ज भरताना व्यवस्थित चेक करावं लागेल. आता गट ड यामध्ये एकूण पाचशे शेहेचाळीस जागा आहे. लक्षात ठेवायचं, गट डच्या पाचशे शेहेचाळीस जागा आहे. यामध्ये प्रयोगशाळा परिचर सात जागा, नंतर ग्रंथालय परिचर तीन जागा, नंतर आहे काउंटर चोवीस जागा, नंतर आहे मेसन दोन जागा, माळी तेवीस जागा, सुरक्षारक्षक सहा जागा, नंतर प्रयोगशाळा सेवक नोकरपाल दोन जागा, शिपाई साठ जागा, पहारेकरी चोपन्न जागा, मजूर मजूरच्या सर्वात जास्त जागा या ठिकाणी तीनशे पासष्ट, ठीक आहे, सर्वात जास्त जागा मजूरच्या आहे. तर गड्डमध्ये एकूण दहा पदांचा समावेश आहे आणि टोटल जागा त्यांच्या आहे पाचशे शेहेचाळीस. पण हा जो अर्ज आहे हे सर्वच विद्यार्थी भरू शकतात का, तर इथं उत्तर नाही. तर हा अर्ज फक्त कोणी भरायचा बघा, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीकरिता ज्या प्रकल्पग्रस्तांनी प्रत्यक्षात संबंधित प्रकल्पाकरिता कृषी विद्यापीठाकरिता जमीन दिलेली आहे, लक्षात ठेवायचं, ज्या लोकांनी कृषी विद्यापीठाकरिता जमीन दिलेली आहे त्या प्रकल्पग्रस्ताकरिता राज्यातील कृषी विद्यापीठातील गट क व गट ड संवर्गातील एकूण भरावयाच्या पदापैकी पन्नास टक्के पदे हे कृषी विद्यापीठाने त्याने बाधित प्रकल्पामधून भरण्याकरिता विशेष भरती प्रक्रिया राबविण्यास एक विशेष बाब म्हणून संदर्भीय शासन निर्णयाने परवानगी देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर पन्नास टक्के जागा ज्या आहेत ते कृषी विद्यापीठाकरिता राखीव ठेवण्यात आलेले आहे, लक्षात ठेवायचं. वरील शासन निर्णयातील तरतुदीनुसार महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर, महाराष्ट्र राज्य अंतर्गत विविध कार्यालयातील प्रकल्पग्रस्तांचा सरळ सेवा अनुशेष भरून काढण्यासाठी विशेष भरती मोहीम अंतर्गत सोबतच्या विविध नमुन्यामध्ये पात्र उमेदवाराकडून, लक्षात ठेवायचं, जे प्रकल्पग्रस्त उमेदवार आहे त्यांनाच या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे, कारण ही संपूर्ण भरती प्रक्रिया जे हे प्रकल्पग्रस्तासाठी आहे.
तर आपण या ठिकाणी बघू शकता तुम्ही या संपूर्ण जागा ज्या फक्त प्रकल्पग्रस्तासाठी आहे. तुम्ही या ठिकाणी चेक करा, माजी सैनिक दिलेलं नाही आहे, खेळाडू दिलेलं नाही, भूकंपग्रस्त दिलेलं नाही, अंशकालीन नाही आहे, प्रकल्पग्रस्त दिव्यांग या ठिकाणी चालेल, अनाथच्या पण जागा या ठिकाणी दिलेल्या नाही आहे. ठीक आहे, संपूर्ण जागा ज्या फक्त प्रकल्पग्रस्तासाठी राखीव ठेवण्यात आलेले आहे. यातल्या काही पन्नास टक्के जागा या राहुरी विद्यापीठा अंतर्गत राहणार आहे. तरी मित्रांनो अर्ज भरण्याच्या अगोदर हा जो कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे यावर संपर्क करून आपली संपूर्ण चौकशी करून घ्यायची आणि नंतर अर्ज भरायचा, कारण या ठिकाणी संपूर्ण जाहिरात जी आहे प्रकल्पग्रस्तासाठी आहे, इतर विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. तरी अर्ज भरण्याच्या अगोदर हा जो नंबर दिलेला आहे यावर संपर्क करूनच आपला अर्ज भरायचा.
तर मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. लक्षात ठेवायचं, हा जो अर्ज तुम्हाला पोस्टाने पाठवायचा आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे तीस जानेवारी. तीस जानेवारीपर्यंत तुमचा जो अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. आणि अर्ज भरण्याच्या अगोदर संपूर्ण जाहिरात व्यवस्थित या ठिकाणी वाचून घ्यायची. पी डी एफ जर लागत असेल तर आपल्या सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.